आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना एक कोटी मान आर्थिक सहाय्य देण्यात यावं त्यांच्या कुटुंबाला व त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये कायमस्वरूपी रुजू करून घेण्यात यावं. विजय वाकोडे बाबा यांच्या कुटुंबाला पण एक कोटीचं अर्थसहाय्य देण्यात यावं व त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला कायमस्वरूपी शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं. अशा व विविध मागण्यांसाठी येणाऱ्या तीस जानेवारीला वंचित बहुजन आघाडीतर्फे विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चासाठी राज्याचे आमचे विविध पदाधिकारी, त्याच्यात आमचे सर्वजित बनसोडे साहेब, तसेच उत्कर्षताई रुपवते, आमचे पक्षनिरीक्षक गोविंद दळवी इत्यादी राज्याचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत आणि हा मोर्चा भव्य स्वरूपात विराट होण्यासाठी परभणी जिल्ह्यातील पूर्ण जनतेनं सहकार्य करावं अशी मी आपणा सर्व माध्यमाच्या वतीनं विनंती करतो आणि आवाहन करतो. आपण सर्वांनी या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं सहभागी व्हावं.